नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Bigg Boss Marathi sesion पाचचे स्पर्धक अरबाज यांची खरी कहाणी. अरबाज यांचं खरं नाव आहे Arbaj Patel. कार्यक्षेत्र मॉडेल आणि बॉडी बिल्डर. त्यांची उंची आहे सहा फूट चार इंच. अरबाज यांचा जन्म बारा मे एकोणीसशे नव्याण्णवला झाला. दोन हजार चोवीसनुसार त्यांचं वय आहे पंचवीस वर्ष. त्यांचा जन्म छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र येथे झाला. राष्ट्रीयत्व भारतीय. धर्म इस्लाम धर्म. वैवाहिक स्थिती आहे अविवाहित. अरबाज यांना प्रवास करणं, सायकलिंग करणं, गिटार वाजवणं आणि क्रिकेट खेळायला आवडतं. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस स्पर्धक Arbaj Patel हे आवडतात का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.